या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
शेतकऱ्याला न्याय. अमरावती जिल्हाधिकारी यांचा, अमरावती जिल्हाधिकारी यांचा, प्रशासनाचा, प्रशासनाचा, अशा दिल्ली प्रशासनाचा शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय असा कसा मिळत नाही, असा कसा मिळत नाही.
गेल्या 3 दिवसापासून वरुड तहसील कार्यालयासमोर किसान न्याय हक्क संघर्ष समिती तथा शेतकरी बांधवांच्या वतीने आमरण उपोषण सुरू आहेत. आज या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आज ते प्रशासनाचा निषेध करत आहे. नेमकं काय विषय जाणून घे त्यांच्याकडून. नेमकं आज सगळ्यांनी काळ्या फीत बांधले लावलेला आहे, काय विषय आहे सर?
आज या ठिकाणी आम्ही 1 ते 4 मागण्यांकरिता सर्व वरुड तालुक्यातील शेतकरी किसान न्याय हक्क संघर्ष समिती या नेतृत्वात या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेला आहोत. आमरण उपोषणाला बसलं असताना काही आमचे शेतकरी जे आहे 70 वर्षाचे, 60 वर्षाचे वृद्ध आहे, तरीसुद्धा या ठिकाणी प्रशासनाने या उपोषणाची दखल घेतलेली नाही, शेतकऱ्याच्या कोणत्याही मागण्यास रिस्पॉन्स दिला नाही. आणि असंच असताना आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन देऊन या मागण्या पूर्णत्वास न्याव्या असं सूचित केलं होतं. तरीसुद्धा काल जिल्हाधिकारी साहेब वरुड तालुक्यात आले आणि त्यांना माहीतसुद्धा आहे की या ठिकाणी एक शेतकऱ्याचं आमरण उपोषण चालू आहे आणि जो जगाचा पोशिंदा शेतकरी आहे त्याच्या आमरण उपोषणाकडे आपण जावं असं त्यांना जिल्हाधिकारी साहेबांना वाटलं नाही आणि जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी येऊन सुद्धा या आंदोलनस्थळी आले नाही आणि शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घेतलं नाही. त्यावरून जिल्हाधिकारी साहेब किती तत्परता आहे शेतकऱ्यासाठी हे यावरून लक्षात येते. म्हणून आम्ही जगाचे पोशिंदे असलेले सर्व शेतकरी या ठिकाणी अशा निष्क्रिय जिल्हाधिकाऱ्यांचा या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत आणि निषेध नोंदवून जिल्हाधिकाऱ्यांना आमचं एक नम्र निवेदन आहे की साहेब, शेतकऱ्यांकडे अशा परिस्थितीत शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याचे संकट तुम्हाला माहीत नसेल पण तुम्ही एसीत बसूनसुद्धा थोडे शेतकऱ्याचे संकट, शेतकऱ्यावर आलेली परिस्थिती जाणून घ्या आणि याच ठिकाणी नाही तर असं कुठल्याही ठिकाणी जर तुम्ही गेले असाल तर त्या ठिकाणी होणाऱ्या उपोषणाला भेट द्या. जिल्ह्यात असे काही जिल्हाधिकारी आहे की ते स्वतःहून 100-100 किलोमीटर जाऊन शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेतात, पण हे जिल्हाधिकारी या ठिकाणी येऊन या आमच्या समस्यांनी जाणून घेतल्या नाही. त्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गावाची मंडळी आहे, सरपंच आहे, सेवा सहकारीचे अध्यक्ष आहे आणि इतरही लोकप्रतिनिधी आहे आणि सर्व ज्येष्ठ शेतकरी आहे, सर्व शेतकरी तालुक्यातले सर्व शेतकरी यामध्ये समाविष्ट आहे. आम्ही सर्व तालुक्याच्या वतीने जिल्हाधिकारी यांचा या ठिकाणी निषेध नोंदवितो. अमरावती जिल्हाधिकारी यांचा, अमरावती जिल्हाधिकारी यांचा.
निषेध असो.
गेल्या 3 दिवसापासून वरुड तहसील कार्यालयासमोर शेतकरी बांधवांचं आमरण उपोषण सुरू आहे. यांची जी मागणी आहे ती रास्त आहे, परंतु प्रशासन यांच्या उपोषणाची दखल का घेत नाही हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. सर, आज उपोषण तिसऱ्या दिवसा नेमकं किती लोक उपोषणाला बसले आहेत?
15 लोक बसलेले आहे आणि रोज दिवसभर 200 लोक दिवसभर उपोषणाला बसतात शेतकरी आणि संध्याकाळी या ठिकाणी गर्दी होते आणि शांततेच्या मार्गाने उपोषण चालावं म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही आपापल्या घरी जा आणि आम्ही 15 लोक या ठिकाणी आमरण उपोषणाला शेतकरी बसलेलो आहोत.
15 पैकी काही लोकांच्या प्रकृती वगैरे काही तर व्यवस्थित आहे की?
सर्व 15 पैकी 15चे परिस्थिती खालावलेली आहे. आज जर आम्ही त्याचे मेडिकल रिपोर्ट पाहिले तर सर्वांची परिस्थिती खालावलेली आहे.
आमचं म्हणणं एकच आहे, आमच्या केवायच्या होऊन आम्हाला अजून
आपण पाहू शकता वरुड तहसील कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसापासून शेतकरी बांधव आपल्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसले आहे. आजचा त्यांचा उपोषण तिसरा दिवस आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिकसुद्धा उपोषणाला आहेत. आज शोकांतिका आहे, जगाच्या पोशिंदा राजा शेतकऱ्याला उपोषण करावं लागते. या उपोषणामध्ये ज्येष्ठ नागरिकसुद्धा आहेत. आपल्यासोबत पंजाबराव काकाजी आहे. नेमकं काकाजी, तुम्ही काय सांगू शकाल, आज तुमची काय मागणी होती?
मागणी हेच होती आमच्यावाली, आम्ही केवायशा करून आम्हाला अजून पैसा मिळाला नाही. 30,000पर्यंतच्या लोकायले पूर्ण लोकायले पैसे मिळाले, आम्हाला 50,000 रुपयाच्या वरवाल्याले एक नया पैसासुद्धा मिळाला नाही.
आपण पाहू शकता ज्येष्ठ नागरिक आहेत. आज ज्येष्ठ नागरिकाला सुद्धा उपोषणाला बसावं लागते. शोकांतिका आहे. प्रशासन या उपोषण दखल का घेत नाही? आजच्या या उपोषणस्थळी ज्येष्ठ नागरिकसुद्धा उपोषणाला बसले आहे. धनराज जी पाचपोर काकाजी, नेमकं काय मागणी आहे? शासनासोबत तुम्ही उपोषणाला बसले आहे, काय मागणी आहे तुमच्या?
आमच्या मागण्या आहे, हे जे कापसाचं फेडरेशन चालू केलं तर ह्या फेडरेशनमध्ये बंद का होते? हे काहून कापूस घेत नाही आमचा शेतकऱ्याचा? काय भाव काय आहे? भाव पाडून दिले बाकी व्यापाऱ्यानं. याच्याबद्दल काही शासनने म्हणजे बट्ट्या गोल करून टाकला शेतकऱ्याचा, का तुम्ही उपाशी मरा असं त्यांचं म्हणजे बोलणं येते. आपल्याला समजा कर्ज भरायचं आहे, काय न भरणार आहे शेतकरी कर्ज? कर्जमाफी करतो म्हणते आणि कर्जमाफी अजून केली नाही. याच्यावर काय उत्तर देते शासन? आणि सगळं जे कारभार आहे ह्या प्रशासनाच्या हाती आहे. कोण म्हणते हे यायचं बोलल्यानं हे होते म्हणून काहीच नाही होऊ शकत. या बोलल्यानं बोलून देते ते, प्रशासन हे मंजूर करत नाही. तर त्यांनी जे आपला माल विक्रीसाठी आणलेला माल, ह्या माल जो फेडरेशननं ठरवलेला भाव आहे ते ह्या लहान व्यापाऱ्यापचा का घेते भाव, आमचा का घेत नाही? ह्या प्रश्न माझ्या शासनाला आहे.
गारपीटवाल्यांना अनुदान मिळालं नाही, यावर काय तुमची प्रतिक्रिया आहे?
का ते तर मिळालेच पाहिजे. अरे कधी काल दिले ना काही काल दिलेच नाही पैसे.
स्वतःच्या न्याय हक्कासाठी आज ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा उपोषणाला बसावं लागते. शोकांतिका आहेत. आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
शासनाने जे आता दुष्काळ म्हणजे फळगाळ आणि गारपिटाकरता जे हंगाम हा शब्द वापरला आहे, हा शब्द काढून टाकावा. संत्रा आणि मोसंबी या फळपिकाचे दोन हंगाम असतात, एक आंब्याबार आणि एक मिरगबार. आमच्या दोन्ही बाराचे संत्र गळले ना, आणि एक तुम्ही एक हंगाम जर धरता तर मग आम्हाला एकाच बाराचे पैसे मिळत, दुसऱ्या बाराचे पैसे कधी मिळणार, मग कसे मिळणार? हा आमचा एक मुख्य मुद्दा आहे आणि ही आमची मुख्य मागणी आहे. आणि ही जोपर्यंत सरकार सोडणार नाही, शासन सोडणार नाही, तोपर्यंत आम्ही इथे आमरण उपोषणाला बसणार आहो. आणि शेवटी जर इथं प्रशासनानं ऐकलं नाहीच तर आम्ही आमच्या मतानं काय करायचं आहे ते सुद्धा आम्ही अंमलात आणणार आहो.
आपण पाहू शकता, शेतकरी बांधव स्वतःच्या न्याय हक्कासाठी आज जगाच्या पोशिंदा शेतकऱ्याला उपोषणाला बसावं लागते आणि त्या उपोषणात दखल प्रशासकीय अधिकारी घेत नाही, लोकप्रतिनिधीसुद्धा या उपोषणाला भेट देत नाही. नेमकं हे काय कारण आहे? याकरता आज शेतकरी बांधव आज तिसरा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा, त्यांच्या प्रकृतीमध्ये सुद्धा बिघाड होत आहे. त्यामुळे प्रशासन या उपोषणात दखल घेतील का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निको बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.